सध्याच्या जगात माणूस हा माणसाप्रमाणे वागेना असा झाला आहे. सध्या असाच प्रकार बिहारमधून समोर येत आहे. बिहारमधील तीन तरुणांनी असे कृत्य केले ज्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या तिघांनी गर्भवती शेळीवर सामूहिक बलात्कार केला. शेळीचा आरडाओरडा ग्रामस्थांनी ऐकताच ते त्या ठिकाणी पोहोचले. लोकांना पाहताच दोन्ही आरोपींनी स्थळावरून पळ काढला, तर एकाला गावकऱ्यांनी पकडले. घटना घडत असताना शेळीचा आवाज ऐकून लोक तिथे जमा झाले होते. मात्र या दरम्यान दोन आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले. दारूच्या नशेत हे कृत्य केल्याचे अटक झालेल्या आरोपींनी सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार या गुन्हेगारांनी कदम चौकाजवळ एका शेळीवर सामूहिक बलात्कार केला. लोकांनी अटक केलेल्या आरोपीला खुर्चीला बांधले होते. या आरोपीने आपले नाव सोनू कुमार असल्याचे सांगितले. रिपोर्टनुसार सोनूने सांगितले की त्याने आणि त्याच्या दोन साथीदारांनी ताडी प्यायली होती आणि त्यानंतर नशेत त्यांनी ही अत्यंत घृणास्पद घटना घडवली. गोंधळानंतर त्याचे दोन साथीदार पळून गेले. सोनूने त्याच्या एका मित्राचे नाव अविनाश सांगितले आहे. या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.